नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री कृष्ण जन्माष्टमी स्पेशल गोविंद लाडू बघणार आहोत. हे गोविंद लाडू कसे बनवायचे ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत असे गोविंद लाडू कसे बनवायचे, अगदी महिनाभर हे आरामात टिकतात. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण साहित्य बघणार आहोत. इथं मी 1/3 कप काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू आणि बदाम घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. इथं मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 कप खोबरं घेतलेलं आहे, 1 कप पोहे घेतलेले आहेत, 1 कप मी गूळ घेतलेला आहे, 1 टीस्पून खसखस घेतलेले आहे, 1 टेबलस्पून इथं मी भाजलेले तीळ घेतलेले आहेत. आता इथं मी कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये आपण घेतलेले 1 कप पोहे घालायचे आणि हे पोहे छान असे सोनेरी रंगावरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथं मी मीडियम गॅसवरती हे पोहे छान असे खरपूस रंगावरती भाजून घेते. हलकासा पोह्याला सोनेरी रंग आलेला आहे. पोहे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता हे पोहे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर त्याच कढईमध्ये आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हे खोबरं खिसूनही घेऊ शकता, म्हणजे पटकन भाजलं जातं. खोबरं आपल्याला छान असं सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये इथं मी काजू आणि बदाम भाजून घेते. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्येही छान असं भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता इथं छान हे भाजून झालं आहे. आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. याच कढईमध्ये इथं मी 1 चमचा खसखस भाजून घेते. खसखस भाजताना गॅस एकतर कमीच ठेवायचा, कढई खूप तापलेली असेल तर बंद करायची, नाहीतर खसखस जळू शकते. खसखसही मी इथं भाजून घेतलेले आहे. आता मगाशी भाजलेले पोहे इथं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, त्याची अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पोह्याची पावडर मी इथं एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता मगाशी आपण जे खसखस, काजू, बदाम, खोबरं भाजून घेतले होतं आणि मी आधीच शेंगदाणे हे भाजून घेतलेले होते. तुम्ही जर शेंगदाणे भाजून घेतले नसतील तर तुम्हाला इथं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तीळही मी भाजून घेतलेले होते. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे, छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये फिरवलेलं या बाउलमध्ये मिक्स करून घेते.
आणि इथं आपण 1 कप गूळ घेतलेला आहे. हा गूळ आता यामध्ये मिक्स करायचा आहे. आता गूळ छान मिक्स व्हावं त्यासाठी आपल्याला हे मिक्सरला हे सारण फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला चालू बंद करत हे आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आता इथं मी सगळं सारण हे मिक्सरला असं वाटून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. गूळ छान मिक्स झालेला आहे. आता यामध्ये थोडेसे मी इथं मनुके घातलेले आहेत. मनुके घालणे इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथं मी 1 चमचा तूप घातलेला आहे. आता हे तूप छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान मिक्स झालं की आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज हे लाडू बांधले जातात. या पद्धतीने आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे मी हा लाडू बांधून घेतलेला आहे. एकदम छान हा लाडू बनून तयार होतो. आता याच पद्धतीने इथे मी सगळे लाडू असे बांधून घेते. लाडू आपले तयार झालेले आहे. या सगळ्या साहित्यात आपले एकूण असे 8 लाडू तयार झालेले आहेत. हे govind ladu महिनाभर आरामात टिकतात. तुम्हाला तेच ते शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीचे लाडू बनवून ठेवू शकता. मस्त छान तोंडात विरघळणारे खमंग खुसखुशीत असे हे लाडू बनवून तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया आपण अशाच आणखीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. पहिल्यांदा माझ्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील.